सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल, वार गुरुवार. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेणार आहोत राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या 2-3 बातम्या. नंबर 1ची बातमी म्हणजे त्या ठिकाणी कापूस भावासंदर्भात, दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक कर्जासंबंधात आणि तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्याच पिकाविषयी डाळीविषयी सरकारने कुठला निर्णय घेतलेला आहे या संदर्भात. तर अवश्य तीनही बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, एकदा ही बातमी बघू की दिलासा, वाढणार नाहीत डाळींचे दर, दर नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न, 45 लाख टन डाळ मागवली. ही बातमी बघितल्यानंतर पीक कर्जाची बातमी, लगेच कापसाची बातमी. मित्रांनो, प्रतिकूल हवामान आणि कमी पाऊस यामुळे मागील 3 वर्षापासून भारतातील डाळीचे उत्पादन सातत्याने घटत आहे. त्यामुळे विविध पातळीवर शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जात असतानाही डाळीच्या बाबतीत भारत अजूनही आयातीवरच अवलंबून आहे. वित्त वर्ष 2023-24मध्ये डाळींची आयात दुप्पट होऊन 3.74 अब्ज डॉलरवर पोहोचली असून सुमारे 45 लाख टन डाळीची आयात झाली आहे. आदल्या वर्षी हा आकडा 24.5 लाख टन होता. सरकारशी संबंधित सूत्रांनी सांगितले की देशातील डाळीचे दर स्थिर ठेवण्यासाठी ब्राझील आणि अर्जेंटिना यासारख्या डाळ उत्पादक देशासोबत दीर्घकालीन समझोते करण्यासाठी भारत सरकार वाटाघाटी करीत आहे. मित्रांनो, दुसरी बातमी, 2 लाख शेतकऱ्यांना 1000 कोटींचे पीक कर्ज, जिल्हा बँकेचे उद्दिष्ट, यंदाही सर्वाधिक कर्ज वाटपाचा प्रयत्न. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यासाठी बातमी आहे की चालू आर्थिक वर्षात 2 लाख शेतकऱ्यांना 1000 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्याचे नियोजन जिल्हा बँकेने केले आहे. गेल्या वर्षी 1,99,889 शेतकऱ्यांना 942 कोटी 50 लाख 64 हजार रुपयाचे पीक कर्ज वाटप झाले होते. यंदाही शेतकऱ्यांची संख्या तितकीच असून नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकरी सभासदांना 10% जास्तीचे कर्ज देण्यात येणार आहे. मागील वर्षी सर्वाधिक कर्ज वाटपात जळगाव जिल्हा बँक पहिल्या क्रमांकावर होती. यंदाही 2 लाख शेतकरी सभासदांना 1000 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करून राज्यात पहिल्या क्रमांकावर राहण्याचे नियोजन बँकेने केले आहे. मित्रांनो, काय आहे सिबिल रिपोर्ट? तर रिपोर्टमध्ये एका शेतकऱ्याने आणखी कुठे कर्ज घेतले आहे का, त्याच्या उतार्यावर बोजा आहे का, याची तपासणी केली जाते. जिल्हा बँकेव्यतिरिक्त दुसऱ्या बँकेचा बोजा असला तर कर्ज नाकारले जात आहे. खाजगी बँक मात्र सिबिल स्कोअर कमी असला तर शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. जिल्हा बँक मात्र कर्ज देते. वळूया कापूस बाजारभावाकडे. भिवापूर या ठिकाणी 140 क्विंटल कापसाची आवक होऊन 7175पर्यंतचा दर मिळाला. वरोरा खांबाडा 404 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7420 रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा 1243 क्विंटल कापसाची आवक होऊन 7461पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पारशिवनी 488 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 दर मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकं. धन्यवाद. लाईक करा.